नमस्कार, मी हर्षदा परवाणे. तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये संघर्ष होता, तसाच एक संघर्ष होता ते म्हणजे की या संपूर्ण प्रकरणामध्ये एक्स फॅक्टर ठरेल अशी ज्यांच्याकडनं आशा होती त्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये सहभागी होईल आणि कुठेतरी त्याचा फायदा हा वंचित बहुजन आघाडी बरोबरच महाविकास आघाडीला होईल असं म्हटलं जात असतानाच एक प्रकारे या सगळ्या प्रकरणावरनं पाठिंबा देण्यापर्यंतची मजल ही गेली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीनं काही जागांवर पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता, काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. पण मात्र आता याच लोकसभेमधल्या पाठिंब्यावरनं वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या नेत्या Varsha Gaikwad यांच्यामध्ये वाद रंगलेला आहे. या वादाच्या अनुषंगाने चर्चा करत असतानाच हा देखील मुद्दा अधोरेखित केला पाहिजे, ते म्हणजे की हा वाद होत असतानाच Varsha Gaikwad यांनी केलेल्या विधानांवरनं वंचित बहुजन आघाडीकडनं काही सवाल उपस्थित करण्यात आलेले आहेत. ट्विटच्या माध्यमातून, प्रेस रिलीजच्या माध्यमातून हे सवाल उपस्थित करण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये दिलेल्या पाठिंब्याच्या अनुषंगानं रंगलेला हा वाद विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता आणखी वाढताना पाहायला मिळणार का? तसंच याच वादाला तोंड ज्या विधानातनं फुटली होती त्याच विधानामध्ये पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडी बरोबर जाण्याची शक्यता आहे का, याच्याबद्दलची सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. किंबहुना तसा विचार महाविकास आघाडी करतंय का याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. तर सगळ्यात आधी आपण ज्या वादावरनं सुरुवात झाली होती, ज्या विधानावरनं सुरुवात झाली होती त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. Varsha Gaikwad यांनी Mumbai Tak बैठकमध्ये बोलत असताना Prakash Ambedkar यांच्या भूमिकेबद्दल बोलत असताना केलेलं हे विधान आहे की 4 जागांवर पाठिंबा दिला तर 5व्या जागेवर माझ्या जागेवर पाठिंबा का दिला गेला नाही असा सवाल त्यांनी विचारला. आणि तिसरी आघाडी कशासाठी, तिसऱ्या आघाडीमुळे नेमकं काय साध्य होणार आहे? एक प्रकारे समोरच्या म्हणजे विरोधकांना जिंकवून आणण्यासाठीच ही तिसरी आघाडी काय काम करेल अशा स्वरूपाची टीका ही Varsha Gaikwad यांनी केलेली आहे. पण त्यांनी Prakash Ambedkar यांनी पाठिंबा का दिला नाही असा केलेला सवाल आणि त्याला आज वंचित बहुजन आघाडीकडनं त्याला दिलेलं प्रत्युत्तर याच्यावरूनच वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस किंबहुना वंचित बहुजन आघाडी आणि Varsha Gaikwad यांच्यामध्ये वाद वाढल्याचं पाहायला मिळत आहे. पण विधानसभा निवडणुकीच्या आधी हा वाढलेला वाद किंबहुना लोकसभेवरच्या पाठिंब्यावरनं समोर आलेली नाराजी, हा वाद आणखी टोकाला जाऊ शकतो का, हा वाद वाढू शकतो का याच्याबद्दल विचार करायला लावणार आहे. सगळ्यात आधी जर आपण Varsha Gaikwad यांनी Mumbai Tak बैठकमध्ये जे विधान केलं होतं ते आधी समजून घेऊयात आणि त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं कशा पद्धतीनं सवाल दिलेला आहे, कशा पद्धतीनं विधानं केलेली आहेत, काय प्रश्न विचारलेले आहेत याच्याबद्दलची चर्चा करूयात.
सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, भूमिका आमची आहे. ॲज अ समाज भगिनी म्हणून माझी त्यांना भूमिका होती आणि त्यांना मी त्याची विनंती पण केली आहे.
पण तुम्ही जागा देत नाही ना त्यांना, ते म्हणतात.
ऐका ना, नाही, जागेच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो. माझं एकच सांगणं आहे की भले माझ्याकडे वर्षा गायकवाडकडे आंबेडकर नाव जरी नसलं तरी पण वर्षा गायकवाड ही बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि वर्षा गायकवाड जी आहे ती बाबासाहेबांच्या विचारावरच काम करणारी आहे. ज्यावेळी त्यांनी 4 ठिकाणी पाठिंबा दिला त्या 5वा पाठिंबा त्यांनी मला द्यायला पाहिजे होता. शेवटी ही लढाई कोणासाठी आहे आणि कोणाच्या विरुद्ध लढाई आहे?
तुम्हाला वैषम्य की त्यांनी पाठिंबा नाही दिला?
मला वैषम्य नाही आहे. प्रश्न हा वर्षा गायकवाडचा नाही, प्रश्न हा विचारधारेचा आहे. जर बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणाऱ्या माणसांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि ह्या देशाचं आपल्याला जर संविधान वाचवण्याच्या गोष्टी ते करत होते, त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि ते सातत्याने जर विरोध करत होते तर वर्षा गायकवाड जिंकण्यासाठी किंवा सगळे खासदार जिंकण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यांची लढाई कोणाच्या विरुद्ध होती? त्यांची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधात होती आणि नरेंद्र मोदी विरोधातली लढाईमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
मग आता विधानसभेला आमंत्रण आहे का त्यांना?
आजही माझं म्हणणं आहे, आमची तर इच्छा आहे Prakash Ambedkar साहेब खासदार व्हावेत. ते जर आमच्याबरोबर आले असते ते पण खासदार झाले असते, त्यांच्याबरोबर 4 अजून खासदार झाले असते.
तुमची विधानसभेसाठी त्यांना आमंत्रण आहे का? तुमचे दरवाजे खुले आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही बघा, आम्ही त्यांना पूर्वी पण बोललेलो आहोत, आमचं आता पण त्यांना म्हणणं आहे, कारण शेवटी ही तिसरी आघाडी करण्यामागचं कारण काय आणि या तिसऱ्या आघाडी करून त्याचं होणार काय? माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. म्हणजे मी आज बघते की काही लोक, तुम्हालाही माहिती आहे काय करण्याचा डाव आहे, काय होणार त्याने?
काय होईल तिसरी आघाडी झाली तर असं तुम्हाला वाटतं?
जर आपली, तुम्ही जसं म्हणालात की एक मताचं तुम्ही एक चांगला उल्लेख केला, सेक्युलर मतांचं, सेक्युलर मतं तिकडे येणार. जर मताचं विभाजन करून आपल्याला कोणाला आणायचंय?
महत्वाचं आहे ते म्हणजे की ही प्रतिक्रिया देत असताना वर्षा गायकवाड यांनी काही विधानं केलेली आहेत. सेक्युलर मतांच्या अनुषंगानं जो झालेला उल्लेख होता, प्रश्न विचारत असताना सेक्युलर मतांच्या बद्दलचा उल्लेख झाला, त्याच्यावरूनच वर्षा गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळेस आणखीन एका जागेवर पाठिंबा दिला असता तर नेमकं काय झालं असतं, तिसरी आघाडीने कोणाला मदत होईल, किंबहुना तिसरी आघाडी झाल्यामुळे नेमकं काय होऊ शकेल असा त्यांनी सवाल केलेला आहे. की ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे की संविधान वाचवण्यासाठी किंबहुना भाजपच्या विरोधातली आपली भूमिका आहे, अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी बरोबर त्यांनी यायला हवं होतं. तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून कुठेतरी सेक्युलर मतांचं विभाजन होईल आणि ज्याचा फायदा हा महायुतीला किंबहुना भाजपला होईल, अशा आशयाचं विधान हे वर्षा गायकवाड यांनी केलेले आहे. मला असं वाटतं की हे विधान पुन्हा ऐकलं पाहिजे, जेणेकरून पुढे आपण वंचित बहुजन आघाडीची जी प्रतिक्रिया आहे ती समजून घेणं आपल्याला अधिक सोपं पडेल.
सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, भूमिका आमची आहे. ॲज अ समाज भगिनी म्हणून माझी त्यांना भूमिका होती आणि त्यांना मी त्याची विनंती पण केली आहे.
पण तुम्ही जागा देत नाही ना त्यांना, ते म्हणतात.
ऐका ना, नाही, जागेच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो. माझं एकच सांगणं आहे की भले माझ्याकडे वर्षा गायकवाडकडे आंबेडकर नाव जरी नसलं तरी पण वर्षा गायकवाड ही बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि वर्षा गायकवाड जी आहे ती बाबासाहेबांच्या विचारावरच काम करणारी आहे. ज्यावेळी त्यांनी 4 ठिकाणी पाठिंबा दिला त्या 5वा पाठिंबा त्यांनी मला द्यायला पाहिजे होता. शेवटी ही लढाई कोणासाठी आहे आणि कोणाच्या विरुद्ध लढाई आहे?
तुम्हाला वैषम्य की त्यांनी पाठिंबा नाही दिला?
मला वैषम्य नाही आहे. प्रश्न हा वर्षा गायकवाडचा नाही, प्रश्न हा विचारधारेचा आहे. जर बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणाऱ्या माणसांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि ह्या देशाचं आपल्याला जर संविधान वाचवण्याच्या गोष्टी ते करत होते, त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि ते सातत्याने जर विरोध करत होते तर वर्षा गायकवाड जिंकण्यासाठी किंवा सगळे खासदार जिंकण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यांची लढाई कोणाच्या विरुद्ध होती? त्यांची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधात होती आणि नरेंद्र मोदी विरोधातली लढाईमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
मग आता विधानसभेला आमंत्रण आहे का त्यांना?
आजही माझं म्हणणं आहे, आमची तर इच्छा आहे Prakash Ambedkar साहेब खासदार व्हावेत. ते जर आमच्याबरोबर आले असते ते पण खासदार झाले असते, त्यांच्याबरोबर 4 अजून खासदार झाले असते.
तुमची विधानसभेसाठी त्यांना आमंत्रण आहे का? तुमचे दरवाजे खुले आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही बघा, आम्ही त्यांना पूर्वी पण बोललेलो आहोत, आमचं आता पण त्यांना म्हणणं आहे, कारण शेवटी ही तिसरी आघाडी करण्यामागचं कारण काय आणि या तिसऱ्या आघाडी करून त्याचं होणार काय? माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. म्हणजे मी आज बघते की काही लोक, तुम्हालाही माहिती काय करण्याचा डाव आहे, काय होणार त्याने?
काय होईल तिसरी आघाडी झाली तर असं तुम्हाला वाटतं?
जर आपली, तुम्ही जसं म्हणालात की एक मताचं तुम्ही एक चांगला उल्लेख केला, सेक्युलर मतांचं, सेक्युलर मतं तिकडे येणार. जर मताचं विभाजन करून आपल्याला कोणाला आणायचंय?
महाविकास आघाडीकडनं अजूनही म्हणजे बोललं जाईल किंवा त्यांनी महाविकास आघाडी बरोबर यायला हवं. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की वर्षा गायकवाड यांनी असं म्हटलं की Prakash Ambedkar हे जर का महाविकास आघाडी बरोबर आले असते तर ते आज खासदार झाले असते, आणखीन एक खासदार झाला असता, असं विधान त्यांनी केलेलं आहे. दरम्यान या सगळ्याच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं सुद्धा प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडीनं आज ट्विट करत असताना या सगळ्यावरनं सवाल उपस्थित केलेले आहेत. वर्षा गायकवाड यांना हे सवाल उपस्थित केलेले आहेत, काँग्रेसला हा सवाल उपस्थित केलेला आहे. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये कुठेतरी वर्षा गायकवाड यांच्या अनुषंगानं उल्लेख करत असतानाच अकोल्यामध्ये काँग्रेसनं पाठिंबा का नाही दिला, जसा सवाल हा वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केला होता की मला पाठिंबा प्रकाश आंबेडकरांनी का नाही दिला, तसाच सवाल हा इथं वर्षा गायकवाड यांना विचारण्यात आलेला आहे. या ट्विटमध्ये वर्षा गायकवाड यांना सवाल करत असतानाच वर्षा गायकवाड यांना टॅग केलेला आहे आणि सवाल केलेला आहे ते म्हणजे की का पाठिंबा देण्यात आला नाही अकोल्यामध्ये. विशेष म्हणजे अकोला विधानसभा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघामध्ये एक प्रकारे Prakash Ambedkar हे स्वतः उमेदवार होते, तिथनं भाजपचे अनुप धोत्रे निवडून आलेले आहेत. अनुप धोत्रे यांच्यासाठी ही निवडणूक टफ होती असं म्हटलं जात होतं. अनुप धोत्रे निवडून येणार नाहीत कारण त्यांच्या वडिलांच्या जागी त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. अनुप धोत्रेंच्या नावाला तिथनं स्थानिक भाजपचा सुद्धा विरोध होता आणि विशेष म्हणजे तिथनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले प्रकाश अकोलकर यांच्या माध्यमातून एक प्रकारे फटका बसू शकतो काँग्रेसच्या उमेदवाराला, एक प्रकारे फटका बसू शकतो असं म्हटलं जात असतानाच खरं तर वंचित बहुजन आघाडीमुळेच अनुप धोत्रे निवडून आले अशी तिथल्या स्थानिक राजकारणामध्ये चर्चा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली तर प्रकाश आंबेडकरांनी विचारलेला हा प्रश्न किंबहुना प्रकाश आंबेडकरांनी तिथं पाठिंबा देण्याच्या बद्दल उपस्थित केलेला सवाल याच्यावरनं अनेक वर्ष अकोल्यामधल्या या राजकारणाबद्दल काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला जे नाराजी आहे त्याच्याबद्दलची चर्चा होत राहणार आहे. तर काही प्रश्न विचारले आहेत इथं हिंदीमध्ये हे प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत वर्षा गायकवाड यांना. बहुत ही इज्जत से हम आपसे कुछ सवाल पूछ रहे हैं, आशा है कि आप इनके जवाब महाराष्ट्र ही नहीं बल्कि पूरे देश के आगे देंगी. म्हणजे तुम्ही फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशासमोर हे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं द्याल असं उल्लेख या ट्वीटमध्ये केलेला आहे. महाविकास आघाड़ी में ना लिए जाने के बावजूद बाळासाहेब आंबेडकर ने कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी को पत्र लिखकर लोकसभा चुनाव में 7 सीटों पर समर्थन देने का प्रस्ताव दिया था. वंचित बहुजन आघाड़ी ने महाविकास आघाड़ी की मांग पर लोकसभा चुनाव में नागपुर, बारामती, कोल्हापुर के सीटों पर समर्थन दिया था. 7 जागांवर पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये उल्लेख हा प्रकाश आंबेडकरांनी केला होता. प्रकाश आंबेडकरांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेस महाविकास आघाडी बरोबरची चर्चा ही असफल ठरते आहे. यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी आपण 7 जागांवर पाठिंबा देऊ असं जाहीर सुद्धा केलं होतं आणि त्यातल्या काही जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांना प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला होता. विशेषत्वानं कोल्हापूर आणि नागपूरमध्ये पाठिंबा दिला होता काँग्रेसच्या उमेदवाराला आणि बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला होता. याच्यावरनं 7 जागांवरच्या पाठिंबाच्या अनुषंगाने आम्ही पावलं उचलली होती, पण एक अकोल्यामध्ये तुम्ही पाठिंबा दिला नाहीत याचा सवाल जो आहे तो विचारला आहे. याच्यातनं पुढे असं म्हटलेलं आहे, फिर भी काँग्रेस और महाविकास आघाड़ी ने Prakash Ambedkar को अकोला में समर्थन क्यों नहीं दिया? हर बार की तरह काँग्रेस ने वोट कटुआ उम्मीदवार को क्यों खड़ा किया? म्हणजे काँग्रेसचा जो उमेदवार उभा राहिला होता त्याच्यामुळे एक प्रकारे मतांमध्ये विभागणी झाली, मतं कापली गेली असा सवाल करण्यात आलेला आहे. खरं तर काँग्रेसमधनं ज्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली होती त्याच्यावरनं सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आले होते. काँग्रेसमध्ये सुद्धा अंतर्गत नाराजी होती, याचा फायदा हा भाजपच्या उमेदवाराला झाल्याचं तिथं म्हटलं जात आहे किंवा तसा अर्थ काढण्यात येतो. अनुप धोत्रे, Prakash Ambedkar आणि त्याचबरोबर काँग्रेसचे जे उमेदवार होते या उमेदवारांच्या अनुषंगानं जर विचार केला तर मतांचं विभाजन झाल्याचा स्पष्ट पाहायला मिळालं, त्याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला झाला आणि म्हणून पहिल्यांदाच जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते, एकंदरीतच निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्यांदा होते, अशा पत्र अशा जे उमेदवार आहेत अनुप धोत्रे यांचा विजय झाला होता. विरोध असताना सुद्धा, स्थानिक भाजपची नाराजी असताना सुद्धा, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची नाराजी असताना सुद्धा झालेला हा विजय एक प्रकारे मतांच्या विभाजनामुळे झाला होता असं म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच कुठेतरी हाच उल्लेख इथं वंचित बहुजन आघाडीने सुद्धा काँग्रेसला वर्षा गायकवाड यांना केलेला आहे. काँग्रेस ने लोकशाही और संविधान को बचाने के लिए दलितों के वोट लिए, फिर क्यों लोकसभा चुनाव खत्म होते ही विधान परिषद के चुनाव में कांग्रेस के 10-12 विधायकों ने भाजपा की महायुति को वोट करके जिताया? जी विधान परिषदेची निवडणूक झाली होती अगदी काल परवाकडे, त्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं मतदान हे काँग्रेसकडनं झालेलं आहे याच्यावरनं सुद्धा सवाल विचारलेला आहे की ज्यांना निवडून आणण्यासाठी लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांना मतदान केलं काही संविधान वाचवण्यासाठी, तर त्याच आमदारांनी खरं तर याच्यामध्ये थोडंसं एकीकडे लोकसभा निवडणुकीसाठी जे मतदान करत मतदानाची जेव्हा वेळ होती, ज्यावेळेस या सगळ्यासाठीची चर्चा सुरू होती, त्यावेळेस कुठेतरी काँग्रेसनं संविधान वाचवण्याच्या संदर्भामधलं धोरण स्वीकारलं होतं. पण याच काँग्रेसच्या काही आमदारांनी भाजपच्या महायुतीच्या उमेदवारांना मतदान केलं असा खर तर आरोप झालेला आहे, असं बोललं जात आहे. काँग्रेसकडनं सुद्धा अशा काही आमदारांवर संशय आहे आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं सुद्धा काँग्रेसचं म्हणणं आहे. तोच मुद्दा धरत इथं प्रश्न उपस्थित केलेला आहे. पुढे असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की काँग्रेस आपको एक टोकन दलित चेहरे के नाम पर महाविकास आघाड़ी की बैठकों में लाती रही, लेकिन आपने कभी भी मीटिंग में एक शब्द नहीं बोला. आपने अपना मुंह खोला तो सिर्फ सैल्मन मछली खाने के लिए. क्या आप चाहती है कि देश के सारे दलित आपकी तरह एक टोकन चेहरे बन के रह जाए? खर तर हा वर्षा गायकवाड यांच्यावर एक प्रकार त्यांना पर्सनल वैयक्तिक असा सवाल केलेला आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं की वर्षा गायकवाड यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जिथं जेव्हा जेव्हा Prakash Ambedkar यांची भेट झाली महाविकास आघाडीच्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपांच्या चर्चांच्या दरम्यान किंवा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जेव्हा जेव्हा चर्चा झाल्या, बैठका झाल्या, जिथं जिथं भेट झाली तिथं तिथं आपण प्रकाश आंबेडकरांशी बोललेलो आहोत आणि त्यांच्याबद्दल आदर आहे हे सांगण्याचा प्रयत्न जेव्हा वर्षा गायकवाड यांनी मुंबईतच्या बैठकमध्ये केलेला आहे, त्याच्यावरनच हा सवाल सुद्धा करण्यात आलेला आहे की तुम्ही एक दलित चेहरा म्हणून महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये येत होतात, पण तुम्ही या सगळ्या संदर्भात एक शब्द सुद्धा कधी बोलला नाहीत. म्हणजे कदाचित वंचित बहुजन आघाडीच्या बाजूनं किंवा मग दलित चेहऱ्यांच्या संदर्भामध्ये, दलित उमेदवारांच्या संदर्भामध्ये कधीच काही विधान केलं नाही, याच्याबद्दलची नाराजी सुद्धा इथं व्यक्त केलेली आहे. आपने जो शिक्षक भारती घोटाला किया था उसकी पूछताछ अचानक भाजपा के देवेंद्र फडणवीस ने क्यों बंद कर दी? क्या उस घोटाले में आपने और भाजपा ने साथ में मेहंदी रची थी?
शिक्षक बंदी घोटाळ्यामध्ये वर्षा गायकवाडांचं नाव आलं होतं आणि त्याच्याबद्दलची आता जो काही आरोप आहे तो अचानक का थांबवला गेला आणि याच्यावरनं वर्षा गायकवाड यांच्यावर सवाल केलेला आहे. काँग्रेस की कर्नाटक और तेलंगाना सरकार को ने क्यों अनुसूचित जाति आरक्षण में क्रीमी लेयर का सुप्रीम कोर्ट का जजमेंट का स्वागत किया? क्रीमी लेयरचं जे जजमेंट आलेलं आहे कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्याचं स्वागत करण्यावरून तिथं काँग्रेसची सरकार आहे त्याच्यावरनं सुद्धा सवाल इथं या पोस्टमध्ये या ट्विटच्या माध्यमातून केलेला आहे. आपके जवाब का इंतजार पूरा देश कर रहा है, म्हणजे तुम्ही जसे प्रश्न विचारले होते तसे प्रश्न आम्ही सुद्धा विचारलेले आहेत, पण तुमच्याकडनं जे उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर फक्त एकट्या काँग्रेसला नाही तर संपूर्ण देशभरामध्ये या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे, ते दिलं गेलं पाहिजे असा एक प्रकारे आव्हानच वंचित बहुजन आघाडीनं लिहिलेलं आहे. तसंच एक प्रेस रिलीज सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडनं काढण्यात आलेली आहे, ज्याच्यात म्हटलेलं आहे महाविकास आघाडीत समावेश नसतानाही बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुनजी खरगे यांना पत्र लिहून लोकसभा निवडणुकीत 7 जागांवर पाठिंबा देण्याचा प्रस्ताव ठेवला होता. महाविकास आघाडीच्या मागणीवरून वंचित बहुजन आघाडीने लोकसभा निवडणुकीत नागपूर, बारामती, कोल्हापूर मतदारसंघात पाठिंबा सुद्धा दिला होता. तरीही अकोल्यात काँग्रेस आणि महाविकास आघाडीने प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा का दिला नाही? दरवेळेसप्रमाणे काँग्रेसनं मतं खाणारे उमेदवार का उभे केले? लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी जर काँग्रेसनं दलितांची मतं घेतली आहेत तर मग लोकसभा निवडणूक संपताच काँग्रेसच्या 10-12 आमदारांनी भाजपच्या महायुतीला मतदान करून विधान परिषद निवडणुकीत का जिंकवलं? काँग्रेस तुम्हाला महाविकास आघाडीच्या सभांना दलित चेहऱ्याच्या नावानं आणत राहिली, पण तुम्ही सभेत एक शब्दही बोलला नाही. तुम्ही फक्त देशातल्या सर्व दलितांनी तुमच्यासारखे टोकन चेहरे व्हावे असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही केलेल्या शिक्षक भरती घोटाळ्याची चौकशी भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी अचानक का बंद केली, थांबवली? त्या घोटाळ्यात तुम्ही आणि भाजपनं मिळून एकत्र काम केलंय का? काँग्रेसच्या कर्नाटक आणि तेलंगणा सरकारनं अनुसूचित जातीच्या आरक्षणातील क्रिमी लेअरवरती सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं स्वागत का केलं? असे अनेक सवाल हे काँग्रेसनं वर्षा गायकवाड यांना उपस्थित केलेले आहेत. खरं तर वर्षा गायकवाड यांच्या या सवालानंतर नाराज झालेल्या किंबहुना दुखावल्या गेलेल्या वंचित बहुजन आघाडीकडनं हे प्रश्न विचारले गेलेले आहेत. काही प्रेक्षकांचे इथे कमेंट्स आलेले आहेत, तर त्यांचे कमेंट्स आपण इथं घेऊयात आणि त्याचबरोबर काही जे उल्लेख आहेत त्याच्या सुद्धा आपण करूयात. आणि या अनुषंगानं ही जी चर्चा आहे किंबहुना हा जो वाद आहे तो आता वाढेल का, याच्याबद्दल विधानसभा निवडणुकीच्या आधी काय गोष्टी घडतील याच्याबद्दलचीही आपण चर्चा करूयात. नंदू चित्ते म्हणून आहेत, त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे काँग्रेसचा मसाला बाहेर पडतो आहे, घराणेशाही आणि काँग्रेसची ही मेंटॅलिटी आहे. काँग्रेसला मतदान करणारे आंबेडकरवादी होऊ शकत नाही असं सोनू यांचं म्हणणं आहे.
एक प्रकारे आंबेडकरवादी अनुयायांचे गुलाम नसतात, तर आंबेडकर अनुयायी अन्यायाविरुद्ध बंड करून उठत असतो. आता हे जे सवाल विचारले गेलेले आहेत त्याच्याबद्दल प्रतिक्रिया दिलेल्या आहे. खरं तर वर्षा गायकवाड यांची जी मुलाखत आहे ती मुंबई तकचे जे माझे वरिष्ठ सहकारी आहेत अभिजित करंडे यांनी घेतली होती आणि त्यात त्यांनी केलेल्या प्रश्नांवर वर्षा गायकवाड यांनी उत्तर दिलं होतं. सेक्युलर मतांची विभागणी होते, त्यामुळे तिसऱ्या आघाडीच्या अनुषंगानं जी चर्चा होते आहे किंबहुना तिसऱ्या आघाडी साठीचे जे काही प्रयत्न केले जात आहेत ते कसे चुकीचे आहेत किंवा त्याने कसा फटका बसू शकतो हे सांगण्याचा प्रयत्न वर्षा गायकवाड यांनी केला. पण त्याचबरोबर त्यांनी हा देखील सवाल उपस्थित केला, ते म्हणजे की मला पाठिंबा का दिला नाही. खरं तर उदाहरणादाखल दिलेल्या या केलेल्या या सवालावरला प्रत्युत्तर हे वंचित बहुजन आघाडीनं दिलेले आहे. महत्वाचं याच्यात काय ठरतं तर वर्षा गायकवाड यांना पाठिंबा देण्यावरनं वंचित बहुजन आघाडीला विचारलेल्या सवालावरनं आता हा वाद वाढताना पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीच्या आधी वाढताना पाहायला मिळतोय. पण अशातच कुठेतरी काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडनं अजूनही वंचित बहुजन आघाडी आपल्या बरोबर यावी किंवा यासाठीचे वंचित बहुजन आघाडीनं वेगळी भूमिका न घेता महाविकास आघाडी बरोबर राहिल्यानंच जो काही त्यांना हेतू साध्य करायचा आहे तो साध्य होऊ शकतो असं सांगण्याचा प्रयत्न सुद्धा वर्षा गायकवाड यांनी केलेला आहे. ही जी प्रतिक्रिया आहे वर्षा गायकवाड यांची, त्यांनी केलेलं जे विधान आहे ते आधी आपण ऐकूयात. त्याच्यामध्ये शेवटचं जे विधान आहे ते या अनुषंगानं आहे, त्याच्याबद्दलची चर्चा करूया.
साहेबांना सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, भूमिका आमची आहे. ॲज अ समाज भगिनी म्हणून माझी त्यांना भूमिका होती आणि त्यांना मी त्याची विनंती पण केली आहे.
पण तुम्ही जागा देत नाही ना त्यांना, ते म्हणताय.
ऐका ना, नाही, जागेच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांच्याशी चर्चा करत होतो. माझं एकच सांगणं आहे की भले माझ्याकडे वर्षा गायकवाडकडे आंबेडकर नाव जरी नसलं तरी पण वर्षा गायकवाड ही बाबासाहेबांची अनुयायी आहे आणि वर्षा गायकवाड जी आहे ती बाबासाहेबांच्या विचारावरच काम करणारी आहे. ज्यावेळी त्यांनी 4 ठिकाणी पाठिंबा दिला त्या 5वा पाठिंबा त्यांनी मला द्यायला पाहिजे होता. शेवटी ही लढाई कोणासाठी आहे आणि कोणाच्या विरुद्ध लढाई आहे?
तुम्हाला वैषम्य आहे की त्यांनी पाठिंबा नाही दिला?
मला वैषम्य नाही आहे. प्रश्न हा वर्षा गायकवाडचा नाही, प्रश्न हा विचारधारेचा आहे. जर बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणाऱ्या माणसांना आपण पाठिंबा दिला पाहिजे आणि ह्या देशाचं आपल्याला जर संविधान वाचवण्याच्या गोष्टी ते करत होते, त्यांना असं वाटतं की या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे आणि ते सातत्याने जर विरोध करत होते तर वर्षा गायकवाड जिंकण्यासाठी किंवा सगळे खासदार जिंकण्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजे. आणि त्यांची लढाई कोणाच्या विरुद्ध होती? त्यांची लढाई नरेंद्र मोदींच्या विरोधात होती आणि नरेंद्र मोदी विरोधातली लढाईमध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं.
मग आता विधानसभेला आमंत्रण आहे का त्यांना?
आजही माझं म्हणणं आहे, आमची तर इच्छा आहे Prakash Ambedkar साहेब खासदार व्हावेत.
ते जर आमच्याबरोबर आले असते ते पण खासदार झाले असते, त्यांच्याबरोबर 4 अजून खासदार झाले असते.
तुमची विधानसभेसाठी त्यांना आमंत्रण आहे का? तुमचे दरवाजे खुले आहेत का महाविकास आघाडीचे?
आम्ही बघा, आम्ही त्यांना पूर्वी पण बोललेलो आहोत, आमचं आता पण त्यांना म्हणणं आहे, कारण शेवटी ही तिसरी आघाडी करण्यामागचं कारण काय आणि या तिसऱ्या आघाडी करून त्याचं होणार काय? माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा. म्हणजे मी आज बघते की काही लोक, तुम्हालाही माहिती काय करण्याचा डाव आहे, काय होणार त्याने?
काय होईल तिसरी आघाडी झाली तर असं तुम्हाला वाटतं?
जर आपली, तुम्ही जसं म्हणालात की एक मताचं तुम्ही एक चांगला उल्लेख केला, सेक्युलर मतांचं, सेक्युलर मतं तिकडे येणार. जर मताचं विभाजन करून आपल्याला कोणाला आणायचंय?
आपल्याला कोणाला आणायचं आहे आणि त्याचबरोबर जर महाविकास आघाडीमध्ये ते येऊ इच्छित असतील किंवा त्यांना यायची इच्छा असेल तर म्हणजे त्यांनी यावं अशा आशयाचं केलेलं विधान. विधानसभा निवडणुकीच्या आधी कुठेतरी महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी हे पुन्हा एकत्र येतील का याच्याबद्दलची चर्चा आहे. मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं चर्चा झाल्या, या चर्चांनंतर बैठका झाल्या, त्यानंतर काही अटी शर्ती ठेवण्यात आल्या, असं असताना सुद्धा काही महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये काही वर्कआउट झालं नाही. वंचित बहुजन आघाडीनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. अर्थात वेगवेगळ्या इतर मित्र पक्षांना हात पुढे केला होता वंचित बहुजन आघाडीनं, पण फारसा काही यश या सगळ्यामध्ये आलं नाही. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये बरोबर जाण्याची इच्छा जर प्रकाश आंबेडकरांना असेल तर त्याच्यासाठीचे महाविकास आघाडीचे दरवाजे हे खुले आहेत. किंबहुना महाविकास आघाडीला एक प्रकारे जी काही चर्चा लोकसभा निवडणुकीमध्ये झाली, ज्या काही बोलणी फिसकटली त्याच्याबद्दलची गोष्ट विसरून महाविकास आघाडी पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी तयार आहे असा सुद्धा यातनं अर्थ काढता येऊ शकतो, कारण Varsha Gaikwad यांनी तशा पद्धतीचं तशा आशयाचं विधान केलेलं आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की Prakash Ambedkar आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेस आमचं काही म्हणजे वर्कआउट झालं नाही, आम्ही काही एकत्र येऊ शकलो नाही, पण हे आयुष्यात कधीच आम्ही एकत्र येऊ शकणार नाही असं नाही. तर विधानसभा किंबहुना याच्या पुढे जेव्हा कधी आवश्यकता भासेल किंवा जेव्हा कधी अशी वेळ निर्माण होईल तेव्हा आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढू शकतो असं विधान तर त्यावेळेस केलं होतं ते उद्धव ठाकरे यांनी सुद्धा. ही गोष्ट लक्षात ठेवली तर महाविकास आघाडीकडनं चर्चेसाठी किंबहुना वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेण्यासाठीची सकारात्मक भूमिका आहे हे देखील इथं लक्षात येतं. पण Varsha Gaikwad यांनी केलेल्या सवालावरनं वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला सवाल केलेले आहेत. दलित आणि मुस्लिम मतांचं राजकारण हे लोकसभा निवडणुकीसाठी जितकं महत्वाचं ठरलं होतं, किंबहुना दलित आणि मुस्लिम मतांमुळे कशा पद्धतीनं एक प्रकारे फायदा हा महाविकास आघाडीला झाला याची टीका ही महायुतीकडनं सातत्यानं केली जाते. याच मतांच्या फुटीमुळे फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो ही गोष्ट महाविकास आघाडीचे नेते जाणतात. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा ही केली जाऊ शकते आणि समविचारी पक्षांना बरोबर घेण्यासाठी महायुतीकडनं सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. तसेच ते प्रयत्न महाविकास आघाडीकडनं सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि विशेष म्हणजे अशा समविचारी पक्षांच्या माध्यमातून आपली मतदान वाढवणं, आपली मतं वाढवणं हा एक महत्वाचा मुद्दा आहे. विशेष म्हणजे समविचारी पक्षांच्या अनुषंगाने विचार करायला गेला तर फायदा होऊ शकतो, पण जे भिन्न विचारांचे पक्ष आहेत ते जर एकत्र आले तर मात्र वोट ट्रान्सफर होत नाही. ही गोष्ट भाजपनं सुद्धा मान्य केलेली आहे. किंबहुना कशा पद्धतीनं वोट ट्रान्सफर झालेलं नाहीये जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांचे भाजपला, याच्याबद्दलचं विधान हे देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा Mumbai Tak बैठकमध्ये केलं होतं. भाजपच्या जे वोट आहेत ते त्यांच्या मित्र पक्षाला ट्रान्सफर झालं, कारण भाजपला या वोट ट्रान्सफरची सवय आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये मित्रपक्षांचा फारसा फायदा झाला नाही हे सांगण्यावर भर देत असतानाच कशा पद्धतीने वोट ट्रान्सफर झालं नाही हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. हे आता सांगण्याचं कारण म्हणजे समविचारी पक्षांकडनं होणारं वोट ट्रान्सफर जे आहे त्याच्या फायद्याच्या अनुषंगाने हा मुद्दा लक्षात घेतला जाऊ शकतो. संविधान वाचवण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्हीकडनं बोललं गेलं होतं, पण त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या आधी दलित, मुस्लिम आणि कुठेतरी बहुजन, वंचित यांचं जे राजकारण करतात ते जर सगळेजण एकत्र आले, त्यांच्यासाठी आवाज उठवणारे सगळे राजकीय पक्ष जर एकत्र आले तर मतांची फूट कमी होईल आणि जास्तीच्या जागा निवडून येतील. हे राजकारण मात्र महाविकास आघाडी किंबहुना अशा समविचारी पक्षांचं होताना पाहायला मिळू शकतं का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. पण सध्या तरी पाठिंबा लोकसभा निवडणूक जी होऊन गेलेली आहे त्याच्या पाठिंब्यावरनं सध्या राजकारण रंगल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांकडनं उत्तर देण्यात आलेलं आहे, वंचित बहुजन आघाडीकडनं हे जे उत्तर देण्यात आलेलं आहे, प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीकडनं हे उत्तर देण्यात आलेलं आहे, तर त्या अनुषंगाने विचार केला तर एक प्रकारे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांच्यामधले रंगलेला हा शाब्दिक संघर्ष आहे, शाब्दिक ही चकमक आहे. या शाब्दिक संघर्षामध्ये कुठेतरी नुकसान हे समविचारी पक्षांचं होऊ शकतं याच्याबद्दलची कल्पना ही आधीपासूनच हे नेते देत आलेले आहेत. पण तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं वेगळा विचार किंबहुना वेगळी समीकरणं जुळवण्यासाठी आणि तसंच जी समीकरणं लोकसभा निवडणुकीमध्ये वर्कआउट झाली नव्हती ती विधानसभा निवडणुकीमध्ये वर्कआउट करण्यासाठीचा प्रयत्न होणार का, की असेच समविचारी पक्ष हे एकमेकांवर टीका करत राहणार, हे महाराष्ट्राच्या जनतेला क्युरिओसिटीच आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की आम्हा पत्रकारांना सुद्धा क्युरिओसिटीच आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांची मुंबई तकनं घेतलेली मुलाखत पाहता येणार आहे मुंबई तकच्या युट्यूबवर. तसंच वर्षा गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं लोकसभाचा त्यांचा अनुभव, त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुरू असलेल्या चर्चा, सध्या मराठा ओबीसी आरक्षणावरनं असलेलं राजकारण, या व्यतिरिक्त मुंबई काँग्रेसमधलं जे राजकारण आहे या सगळ्यावर एक सविस्तर मुलाखत दिलेली आहे आणि ती सुद्धा Mumbai Tak बैठकमध्ये अभिजित कारंडे यांनी घेतलेली ती मुलाखतही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे. आता या लाईव्ह मध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.